ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंत्र ह्याविषयी आपण बरेच व्हिडिओ करत आहोत. आपण मंत्र कशासाठी यूज करतो? आपण मंत्राचा उपयोग बऱ्याच गोष्टींसाठी करतो. एखादा उद्दिष्ट साध्य करण्यासाठी, मनशांतीसाठी, स्पिरिच्युअल ग्रोथसाठी, तर अशा अनेक उद्देशांसाठी आपण मंत्राचा वापर करतो. तर नेमका आपण ह्या मंत्राचा उपयोग कसा करतो? युजली आपण काय करतो, जपमाळ घेतो आणि त्या मंत्राचा 108 वेळा जप करतो. एक एकदा जप आपण जोरात करतो किंवा मनातल्या मनात करतो. पण आपल्यापैकी किती जणांना माहीत आहे की ह्या मंत्र जप करण्याच्या 4 पद्धती आहेत? होय, 4 मुख्य पद्धती आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये ह्या 4 पद्धती कोणत्या हे मी सांगणार आहे आणि त्या वेगवेगळ्या पद्धतींचं वेगवेगळं महत्त्व काय आहे आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी योग्य ती पद्धत कुठली ठरणार आहे हे मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ह्या मंत्र जपच्या 4 पद्धती व्यवस्थितपणे कळतील. सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे मंत्र जोरात उच्चारणे. मंत्राचा जप जोरात करणे म्हणजे ॲटलिस्ट आपल्याला ऐकू येईल इतक्या जोरात मंत्राचा जप करणे. दुसरी पद्धत आहे ती म्हणजे मंत्राचा जप मनातल्या मनात करणे. डोळे बंद करून मनातल्या मनात त्या मंत्राचा उच्चार करणे, हा मनातल्या मनात करणे हा झाला. तिसरी पद्धत आहे मंत्र फक्त ऐकणे. हेडफोन लावून किंवा जोरात मोबाईलवर लावून तो मंत्र फक्त ऐकणे. आणि चौथी पद्धत आहे मंत्र लिहिणे. एखाद्या बुकमध्ये, डायरीमध्ये मंत्र नियमितपणे लिहिणे. तर ह्या 4 पद्धती आहेत.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
तर आता जाणून घेऊया की प्रत्येक पद्धत कशी वर्क करते ते. तर सगळ्यात पहिली पद्धत आहे की मंत्राचा उच्चार जोरात करणे. ह्याला वैखरी जप असंही म्हणतात. तर ही पद्धत कोणी वापरायची आणि कशासाठी? ह्याच्यामध्ये काय होतं, आपण मंत्र जोरात उच्चारतो, एक साऊंड क्रिएट होतो, त्याच्यातनं व्हायब्रेशन्स क्रिएट होतात, एनर्जी क्रिएट होते. तर व्हायब्रेशन्स, एनर्जी क्रिएशन्ससाठी ही पद्धत अतिशय उपयुक्त ठरते. आणि जे मंत्र जपची सुरुवात करतात, बिगिनर्स जे म्हणूया आपण, त्यांच्यासाठीही ही पद्धत अतिशय उपयुक्त आहे. बरं, हा जप करायचा कधी? ज्यावेळेला तुमचं मन अतिशय अस्वस्थ असेल किंवा तुम्ही एक ग्रुपमध्ये जर मंत्र जप करत असाल, ग्रुप चॅन्टिंग जर करत असाल, किंवा तुम्हाला कधीतरी फार लो फील होत असेल, निगेटिव्ह वाटत असेल, आसपास निगेटिव्ह वातावरण वाटत असेल, तर अशा वेळेला अशा पद्धतीचा जप करणे तुम्हाला जास्त फायदेशीर ठरेल. दुसरी पद्धत आहे आपली मंत्र जप मनातल्या मनात करणे. ह्याला मानसिक जप असं म्हणतात. ह्याच्यात आपण काय करतो, मंत्र मनातल्या मनात म्हणतो, म्हणजे ओठ हलवत नाही, डोळे मिटून शांत बसतो आणि मनातल्या मनात ह्या मंत्राचा जप करतो. बरं, ह्या पद्धतीचा उपयोग कोणी करायचा? तुम्हाला जर मेडिटेशनसाठी जर मंत्राचा उपयोग करायचा असेल तर ही पद्धत तुम्हाला फायदेशीर ठरते. किंवा जर कॉन्सन्ट्रेशन वाढवायचं असेल, सबकॉन्शियस लेवलवर जर तुम्हाला वर्क करायचं असेल तर ही पद्धत अगदी फायदेशीर ठरते. ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला स्पिरिच्युअल ग्रोथ हवी असेल किंवा इमोशनल बॅलन्स जर साध्य करायचा असेल, एक एकदा सांगू इमोशन्सचा मनातल्या मनात खूप असा गोंधळ होतो, तर इमोशनल बॅलन्स जर तुम्हाला साध्य करायचा असेल तर हा मानसिक जप तुमच्यासाठी अगदी योग्य ठरेल. आता ह्याच्या पुढची पद्धत आहे मंत्र ऐकणे. म्हणजे मंत्र जोरातही म्हणायचा नाही, मनातल्या मनात पण म्हणायचं नाही, फक्त ऐकायचा. तुम्ही तो जोरात लावून पण ऐकू शकता किंवा हेडफोन, इयरफोन्स लावूनही तुम्ही मंत्र ऐकू शकता. तर ह्या पद्धतीचं वेगळेपण काय आहे? ही पद्धत बिगिनर्ससाठी तर अतिशय उपयुक्त. तुम्ही सुरुवातीला मंत्र फक्त ऐका, ह्याने काय होईल, तुम्हाला मंत्र करेक्ट समजेल, मंत्रोच्चार करेक्ट समजतील आणि कॉन्सन्ट्रेशन ह्यासाठीही तुम्हाला फायदा होईल. झोपायच्या आधी जर तुम्ही मंत्रजप करत असाल तर त्यावेळेसाठी ही पद्धत अतिशय उपयुक्त ठरते. मनावर जर स्ट्रेस आला असेल, ताण आला असेल तर त्यावेळेला आपण मंत्र फक्त ऐका, बोलू नका, फक्त ऐका. फक्त मंत्र ऐकण्यानेही भरपूर फायदा होतो. आसपासची जर तुम्हाला निगेटिव्हिटी क्लिअर करायची असेल तर त्यावेळेला फक्त मंत्र घरामध्ये जोरात लावा, त्याचाही चांगला फायदा तुम्हाला दिसून येईल. ह्याची आणखी एक खासियत अशी आहे की तुम्हाला जर एका ठिकाणी बसून सवय लावायची असेल, एका ठिकाणी बसण्याची जर सवय लावायची असेल ना, तर ही पद्धत अतिशय उपयुक्त आहे. एक ठिकाणी शांतपणे बसा, आपल्या आवडीचा मंत्र लावा आणि शांतपणे तो ऐका. ह्यानी काय होईल, तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एका ठिकाणी बसण्याची सवय लागेल. तर मुलांसाठी, एस्पेशली मुलांसाठी, स्टुडंट्स क्लाससाठी आपण म्हणूया, ही पद्धत खूप फायदेशीर ठरते. तुम्हाला जर त्यांना एक जागी बसवून जर अभ्यास करायला जर शिकवायचं असेल तर त्यांना ही पद्धत फॉलो करायला सांगा. एखादा मंत्र लावून द्या त्यांना, ॲटलिस्ट 5 मिनटं 10 मिनटं एका ठिकाणी शांत बसून तो मंत्र ऐकायला लावा. बघा त्यांचं कॉन्सन्ट्रेशन कसं सुधरेल ते. आता आपली नेक्स्ट पद्धत, मंत्र लिहिणे. ह्याला म्हणतात लिखित जप. ही पद्धत किती प्रभावी आहे ना, हे फार कमी लोकांना माहिती आहे. मंत्र लिहिणे ही ॲक्च्युली सगळ्यात पॉवरफुल टेक्निक आहे. जर तुम्ही एखाद्या उद्देशासाठी जर मंत्रजप करत असाल ना, तर ही पद्धत वापरा.
आरोग्य सुधारण्यासाठी, मनशांतीसाठी, रिलेशनशिपसाठी, म्हणजे एखाद्या उद्देश ठेवून जर तुम्ही मंत्रजप करत असाल तर ही लिखित पद्धत वापरा. म्हणजे मंत्र नियमितपणे एक ठराविक संख्येमध्ये लिहा, 21 वेळा, 108 वेळा नियमितपणे एका नोटबुकमध्ये लिहा. या लिखित मंत्राचा खूप असा डीप प्रभाव मिळतो. 40 डेज, एक 40 डेज चॅलेंज घ्या. जो मंत्र तुम्ही सिलेक्ट करता तो 40 दिवस न चुकता नियमितपणे एक नोटबुकमध्ये लिहायचा आणि बघा त्याचा परिणाम तुम्हाला कसा दिसून येईल ते. ही पद्धत पण स्टुडंटसाठीही उपयुक्त ठरते. म्हणजे एखादा सोपा मंत्र त्यांना द्या जो त्यांना स्टडीजसाठी पण उपयुक्त ठरेल असा एखादा मंत्र द्या, गणपतीचा मंत्र द्या आणि त्यांना रोज तो मंत्र ॲटलिस्ट 21 वेळा बुकमध्ये लिहायला लावा. मग बघा त्यांच्या कॉन्सन्ट्रेशनमध्ये तुम्हाला कशी सुधारणा दिसून येते ते. बरं, आता 4 पद्धती तर आपल्याला समजल्या. आता ह्या वापरायच्या कशा आणि कोणी? एकच पद्धत नियमितपणे वापरायची का? नाही, ह्याचं कॉम्बिनेशन करून पण तुम्ही वापरू शकता. ज्यांना मंत्र जप करणे हे करेक्ट समजले ना, तर ह्या चारीचं कॉम्बिनेशन ती लोकं करतात. म्हणजे नेमकं काय करतात, तर सकाळी एकदा हा मंत्र जोरात म्हणतात, एकदा तो वैखरी जप झाला, नंतर हाच मंत्र मनातल्या मनात म्हणतात, म्हणजे मानसिक जप करतात. ह्याच्यानंतर रात्री झोपण्याच्या आधी मंत्र फक्त ऐकतात आणि 40 दिवस तोच मंत्र आपल्या एका बुकमध्ये लिहितात. म्हणजे काही जण या चारही पद्धतीचा आपल्या डेली लाईफमध्ये उपयोग करून घेतात. बरं, तुम्हाला चारही पद्धती नाही वापरायच्या हरकत नाही. नियमितपणे तुम्ही वैखरी जप करू शकता, एक माळ जोरात म्हणायचा. पण तुम्हाला जर कधी डिस्टर्ब वाटत असेल, फार डिस्टर्ब वाटत असेल, तर त्यावेळेला मानसिक जप करा, मन शांत होईल. आणि विचारांचं फारच वादळ जर मनात असेल, स्ट्रेस असेल, फार लो फील करत असाल, एनर्जी लेवल फार कमी झाल्यासारखे जर वाटत असेल, तर अशा वेळेला मंत्र फक्त ऐका आणि झोपायच्या आधी मंत्र ऐका. ह्याचा तुम्हाला 100% फायदा दिसून येईल. तर मला वाटतं मंत्र जप करण्याच्या 4 पद्धती कशा आहेत आणि त्या कशा आपल्या डेली लाईफमध्ये वापरायच्या हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर मंत्र जप ह्याच्याविषयी जर आणखी तुम्हाला काही माहिती हवी असेल ना, तर तुमचा प्रश्न आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तर तुम्हाला जर ह्या व्हिडिओची माहिती आवडली असेल आणि जर असं वाटत असेल की जास्तीत जास्त लोकांना समजावं की मंत्रजप नेमका कसा करायचा ते, तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओची जी लिंक आहे ती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे ना Peace Admirers, ते सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.